बुद्धिमत्ता कूट सत्य ऑल एक्झाम्स IMP प्रश्न. प्रश्न पहिला. काही मुले एका रांगेत ओळीत उभा आहेत. सुरेश हा डावीकडून 10वा आणि उजवीकडून 15व्या क्रमांकावर उभा आहे. तर ओळीत एकूण किती मुले आहेत? पर्याय 1 24, 2 25, 3 26 आणि 4 27 असे पर्याय दिले आहेत. याचे सोल्युशन जर काढायचे म्हटलं तर सुरेश हा डावीकडून 10वा आणि उजवीकडून 15वा, म्हणजेच 10 अधिक 5 हे झाले 25 आणि सुरेश जो आहे तो उभा राहिलेला, त्याच्यामध्ये तो मायनस करायचा, म्हणजेच 10 अधिक 5 बरोबर 25 मायनस 1, म्हणजेच या प्रश्नाचे उत्तर येईल 24. पर्याय क्रमांक 3 हे आपले उत्तर बरोबर येईल. प्रश्न दुसरा वर्णमालेवर आधारित आहे. जर ए बरोबर 1, बी बरोबर 2, सी बरोबर 3 असेल आणि झेड बरोबर 26 असेल तर DOG dog बरोबर क्वेश्चन मार्क. पर्याय 1 26, 2 30, 3 34 आणि 4 24 40. उत्तर याचे पर्याय क्रमांक 3 दिलेला आहे. सोल्युशन घालायचे असेल तर डी हा चौथ्या क्रमांकाला येतो, DO हा 15व्या क्रमांकाला येतो आणि जी हा 7व्या क्रमांकाला येतो. म्हणून डी बरोबर 4 अधिक ओ 15 अधिक जी 7, म्हणजे 4 अधिक 15 अधिक 7 बरोबर 26 हे उत्तर बरोबर आहे. प्लीज लाईक, शेअर, कमेंट और सबस्क्राईब. Thanks.